नमस्कार मैत्रिणींनो, दोडक्याची भाजी तर तुम्ही नेहमी खाल्लेलीच आहे, पण मी आज ज्या पद्धतीने बनवती आहे ते नक्की ट्राय करा, खूप आणि खूप टेस्टी लागते. चला तर मग सुरुवात करूया. या ठिकाणी मी दोन दोडके घेतली आहे आणि आपल्याला वाटणसाठी इथे मिरच्या लागणार आहेत, चार पाच लसणाच्या कळ्या, अद्रक, या ठिकाणी आपल्याला थोडंसं ओलं खोबरं लागेल. त्यानंतर इथे मी कोथिंबीर थोडीशी जास्त घेतली आहे. आता ह्या वाटणमध्ये आपल्याला अगदीच थोडं पाणी घालून मिक्सरमधनं वाटून घ्यायचं आहे. अगदी बारीक अशी पेस्ट करायची आपल्याला, इथं पाहू शकता अशी दोडके घ्यायचे आहेत. दोडक्यावरचे आपल्याला सगळे शिरा काढून घ्यायचे आहेत. आपण कुठल्याही आकारामध्ये कट करून घेऊ शकतो, पण इथे मी थोडेसे लांब लांब काप आणि पातळ करते, म्हणजे अगदी वाफवून निघतात, लवकर होते भाजी. पाण्याचा कमी वापर करायचा आहे आपल्याला या ठिकाणी. एका कढईमध्ये तेल घ्यायचे, मोहरी, जिरे, एक थोडंसं हिंग, कढीपत्ता, त्यानंतरने आपलं जे तयार केलेलं वाटण आहे ते वाटण आपल्याला घालायचं आहे त्यामध्ये. आता आपल्याला अगदी एक दोन मिनिट हे वाटण आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये मी अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे, चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. त्यानंतरनी आपल्याला ते दोडके आतमध्ये घालून व्यवस्थित सगळं फिरवून घ्यायचं आहे आणि एक दहा मिनिट झाकून ह्याला वाफ द्यायची आहे. तर पाहू शकता तर दोडक्यातलं पाणी व्यवस्थित सुटलेलं आहे. अशा प्रकारे आपल्याला आणखीन एक दोन तीन मिनिट परतून थोडंसं जाडसर कूट त्यामध्ये घालायचं आहे. तर अशा प्रकारे आपलं हिरव्या वाटणमधला दोडका तयार आहे. तर ही भाजी आपण भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खाऊ शकतो. खूप चांगली टेस्ट लागते, कुठलेच मसाले नाही आहेत, अगदी सिंपल आहे. तर नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.